श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर आणि जिल्ह्यात प्रचाराची रणधुमाळी, वादळी वारा आणि अवकाळी पावसामुळे जिल्ह्यात दोघांचा मृत्यू आणि जिल्ह्यात उन्हाची तीव्रता वाढली, पाणी जपून वापरण्याचं प्रशासनाचं आवाहन. यासह ऐकूया आमचे सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश पांढरे यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. सोलापूर आणि माढा या दोन लोकसभा निवडणुकीसाठीचा प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. सोलापूर जिल्ह्यात तिसऱ्या टप्प्यात म्हणजे 7 मे रोजी मतदान होणार आहे. त्यामुळं आता प्रचाराला काहीच दिवस शिल्लक असताना सर्वच पक्षाचे वरिष्ठ नेते प्रचारसभा घेत आहेत. भाजपचे ज्येष्ठ नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतीच जाहीर सभा घेतली. केंद्रीय मंत्री अमित शहा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याही प्रचारसभा होणार आहेत. तर काँग्रेसकडून राहुल गांधी, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरमय्या यांच्या सभा होणार असल्याची माहिती काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार हे देखील काही दिवसांपूर्वी सोलापूर जिल्हा दौऱ्यावर होते. त्यांनी विविध ठिकाणी प्रचारसभा घेतल्या. त्यामुळं सध्या सोलापूर शहर आणि जिल्ह्यात निवडणुकींच्या अनुषंगानं आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. दरम्यान देशभरात सध्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. त्यामुळं या काळात आता विविध मागण्यांसाठी सोलापूर शहर आणि जिल्ह्यात धरणं आंदोलन, मोर्चे काढण्यावर निर्बंध घालण्यात आल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी आणि जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. घराच्या छतावर सौर ऊर्जा संयंत्र बसवून सुमारे 300 युनिटपर्यंत मोफत वीज मिळवण्यासाठी सुरू केलेल्या पंतप्रधान सूर्यघर योजनेला सोलापूरकरांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. या योजनेसाठी सोलापूर जिल्ह्यातून 3000 पेक्षा अधिक लाभार्थ्यांनी टपाल कार्यालयामध्ये नोंदणी केली आहे. यामधून लाभार्थ्यांना 30 ते 78 हजार रुपयांपर्यंतचं अनुदान मिळणार आहे. या योजनेमधून मोफत वीज मिळण्याबरोबरच शिल्लक राहणारी वीज महावितरणला विकून त्यामधून उत्पन्न देखील मिळू शकणार आहे. केंद्र सरकारच्या क्षयमुक्त भारत अभियानांतर्गत सोलापूर महानगरपालिकेच्या क्षयरोग केंद्रातर्फे सोलापूर शहरात येत्या एप्रिल महिन्यापासून क्षयरोग निर्मूलन करण्यासाठी सर्वेक्षण करण्यात येणार आहे. त्यानंतर मे महिन्यापासून अशा संशयित लोकांना लसीकरण करण्यात येणार असल्याची माहिती सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर मंजिरी कुलकर्णी यांनी दिली आहे. सोलापूर महापालिका क्षेत्रात किमान 2,15,000 लोकांचं लसीकरण करण्यात येणार आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात गेल्या आठवडाभरात झालेल्या वादळी वाऱ्यात आणि अवकाळी पावसामुळे 2 व्यक्तींचा मृत्यू झाला आहे. जवळपास 72 लहान मोठी जनावरं दगावली आहेत आणि 418 घरांची पडझड झाली आहे. सोलापूर जिल्ह्यातील 2552 हेक्टर क्षेत्रावरील शेती पिकांचं नुकसान झालं आहे.
या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश संबंधित विभागाला देण्यात आले आहेत. ज्या व्यक्तींचा मृत्यू झाला आहे त्यांच्या वारसदारांना प्रत्येकी 4 लाख रुपयांचं अनुदान दिलं जाणार आहे. तसंच मृत जनावरांच्या मालकांनाही आर्थिक भरपाई दिली जाणार आहे. त्यासाठीचा प्रस्ताव शासनाला पाठवण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. जिल्ह्यात उन्हाची तीव्रता वाढत चालली आहे. या महिन्यात सोलापूरचं तापमान 46 अंशांपर्यंत गेलं होतं. सध्या सोलापूर जिल्ह्यात पाणी टंचाईचं संकट निर्माण झालं आहे. उजनी धरणानं तळ गाठला आहे, तर दुसरीकडे अनेक गावांच्या पाणीपुरवठा योजना पाण्याअभावी बंद पडल्या आहेत. जिल्ह्यातील 80 गावात आता टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्यात येत असल्याची माहिती जिल्हा प्रशासनानं दिली आहे. त्यामुळं उपलब्ध पाणी जपून वापरावं असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे. तर श्रोते हो, हे होतं सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश पांढरे यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं पूजा दीक्षित यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.